Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? खूप मस्त मजेत असणार. लाडूची तर खूप मजा चालू आहे. दादा गेला आत्याच्या गावला. आज आहे सॅटरडे. काय खातोय तू? कक. दादाचा केक. उठले उठले केक पळवतोय. पॉपकॉर्न खाऊन झाले, आता केक खातोय. हाय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. <laughs> नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तसं तर व्हिडिओला मी सकाळी सुरुवात केली होती आणि घरामध्ये आहे मी आणि फक्त लाडू. तर समर्थ काल माझ्या 2 नंबरच्या ननंदबाई आल्या होत्या, त्यांच्यासोबत त्यांच्या गावाला गेला आहे, कारण त्याला 2-3 दिवस सुट्ट्या आहेत म्हणून. आणि घरामध्ये मी आणि लाडू. काल तर आम्ही संध्याकाळी काही जेवण बनवलंच नव्हतं. आज वेट लॉस सुरुवात करायचं म्हणते, संक्रांतीच्या अगोदर थोडंफार वजन कमी करूया. तर मी आज तुम्हाला वेट नाही सांगणार, पण ज्या दिवशी माझे वेट कमी होईल त्या दिवशी मी तुम्हाला नक्की सांगेल की आजच्या दिवशी माझं वेट किती आहे. तर मी काल निर्णयावर लिहून ठेवले, ते काही तुम्हाला दिसणार नाही, मला माहिती आहे, कारण ते वेट सांगण्यासारखं नाही म्हणूनच मी तुम्हाला सांगत नाही. तर जसं जसं माझं वजन कमी होईल तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईन की रोज किती कमी होते माझं. तर खूप मोठा आकडा आहे. तर संक्रांत जवळजवळ 20-21 दिवस आहे. तर ह्या 20-21 दिवसात मला वजन कमी करायचं आहे. तर भरपूर सारा वजन कमी करायचं आहे मला. आणि त्यानंतर थोडंसं संक्रांतीसाठी स्वतःला सुद्धा म्हणजे हे केस हे मला कलर करायचे आहेत, म्हणजे मेहंदी ते आणून ठेवले मी, हे बघा तुम्हाला फ्रीजवर दिसेल. तर साधी आयुर्वेदिक मेहंदी आणलेली आहे मी. आणि झाले कसं माहिती आहे का, जसं जसं वय पुढे चाललं आहे, आत्ताच माझा 12 तारखेला बड्डे झाला, तर त्यानुसार वजनही वाढत चाललं आहे आणि केसही पांढरे होत चाललेत, जसं की मी म्हातारी होत चालले. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघ बघ बस करून. काय खातो तू? मत आहे कोण मत आहे? दादू कुठे गेलाय? हां, आत्याच्या. तुला का दादाची आठवण येते का? दादाची आठवण येते? खरं सांगायचं. लेकरू माझं सारखं दादू कुठं आहे, आई दादू कुठं, मला म्हणते आई दादू कुठं आहे? मी त्याला म्हणते दादा ट्युशनला गेलाच. डोळे उघडले उघडल्या पहिला प्रश्न होता आज दादू कुठं आहे, कारण आम्ही दोघंच होतो ना, त्यामुळं त्याला दादू दिसला नाही. त्याच्या उजव्या साईडला दादू झोपतो, डाव्या साईडला मी झोपते. तर आई दादू कुठं आहे, तर त्याला मी कशी कशी सांभाळते मला माहिती आहे. आता आजचा दिवस दादू येईल उद्या, तरी दादूला मी साधा कॉल व्हिडिओ कॉल कंटिन्यू आमचा चालू आहे. पण चला आता भूक लागली. आणि अशी देवपूजा करून घेतली, रांगोळी काढली, छान अशी देवपूजा केली, तुपाचा दिवा लावला. आणि फुलं नाही आहेत बरं का आपल्याकडं आता, शेजारच्या काकूनी झाडच तोडून टाकलं, त्यामुळे फुलंच नाही आहेत. तर बिनफुलाची देवपूजा केली आज.
तर मी इथं बनवत होते ज्वारीच्या भाकरी आणि मी आज ना डायरेक्ट किचन ओट्यावर बनवत होते. दररोज मी परातमध्ये बनवत होते, पण म्हणलं चला बनवूया, कारण माझी आई किचन ओट्यावर बनवते आणि मी जेव्हा माहेरी गेलते तेव्हा किचन ओट्यावर बनवायचे, मला खूप सोपं जात होतं. चला म्हणलं आज आपण करूया. करायच्याच होत्या मला फक्त 2 भाकरी. आणि पहिले कल्ल्या कढईमध्ये शिजत आहे कारलं, मस्त अशी कारल्याची भाजी बनवणार आहे. वेट लॉसचा पहिला दिवस आहे आणि साधं सिंपल जेवण करायचं आहे मला, मी ठरवलं आहे. त्यासाठीच लोखंडी कढई तवा आहे म्हणजे खोलगट, त्यातच भाकरीसुद्धा आणि भाजीसुद्धा एकदम साधी सिंपल. तर चला आजचा दिवस कसा जाते बघूया. भाकरी आणि कारलं खाल्ल्यानंतर पोट भरतं का, परत भूक लागते का, आणि तुम्हाला ज्वारीची भाकर आवडते का खायला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडते ज्वारीची भाकरी. छान अशी भाकरी आपली टम्म फुगलेली आहे. तर दुसरी भाकर भाजूया. सोबत जर कोण जेवायला असेल तर असा स्वयंपाक मला करून जमत नाही करणं, म्हणजे जसं की भाकरी आणि कारल्याची भाजी, कारण कारल्याची भाजी कोणाला आवडते कोणाला आवडत नाही, कोण पोट भरून खात नाही, त्यामुळं.
टम्म अशी भाकरी फुगलेली आहे लोखंडी तव्यात सुद्धा. इकडे शिजते आपलं कारलं.
मी आत्ता बनवत आहे कारल्याची भाजी आणि कारलं मी बारीक चिरून शिजवून घेतलेलं आहे थोडंसं मीठ टाकून. त्यानंतर लोखंडी तव्यामध्येच मी तूप टाकलेलं आहे बरं का, तेल टाकलेलं नाही, कारण वेट लॉसमध्ये तूप चांगलं आहे. तेल कमीच करायचं आहे मला, गोड आणि तेल मी पूर्ण बंद केलेलं आहे आजपासून. तर तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे मोहरे, जसे की मी प्रत्येक फोडणीला टाकते, मला खरंच खूप फोडणी आवडते जिरे मोहरेची. जे लोक मला सुरुवातीपासून पाहतात तर त्यांना माहिती आहे की मी कंटिन्यू माझी कुठलीही भाजी असो, अगदी मी पनीरलासुद्धा जिरे मोहरे टाकते, कारण फोडणीचा खूप छान असा सुगंध येतो, एक वेगळाच फ्लेवर येतो. आणि त्यामध्ये मीही वाटण बनवून घेतलेलं आहे. तर वाटणमध्ये फक्त लसूण, टोमॅटो आणि कांदा आहे, खोबरं शेंगदाणे असलं काही नाही. आणि आपल्या कारल्याला ग्रेव्ही बनवायला ना खूप मदत करतं हा मसाला. आणि हा ना वेट लॉससाठी चांगला आहे, म्हणजे ह्यामध्ये असं तेलकट हे काही नाही, कारण शेंगदाणे आणि खोबरं नसल्यामुळं. आणि याच्यामुळं भाजी घट्टसरसुद्धा होते, चवीला पण छान होते आणि दिसायलासुद्धा सुंदर होते. नक्की ट्राय करा. फोडणी छान तळायची, जर कांदा आणि लसूण कच्चा राहिला तर उग्र वास येतो आणि त्यातून आहे कारल्याची भाजी, मग तर फोडणी एकदम छान तळणं खूप गरजेचं आहे. आणि त्यात टाकलेलं आहे मी आता हळद, लाल तिखट आणि सोबतच सोलापुरी काळा मसाला. हे बघा चांगले झणझणीत बनवणार आहे, इतकी झणझणीत की ती कडूच लागणार नाही अशी.
तर छान असा मसाला आपला तळून झालेला आहे. त्यानंतर टाकलेलं आहे कोथिंबीर मीठ, जे की मी एकदाच बनवून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे कोथिंबीरीचं काम करतं हे कोथिंबीर मीठ. आणि मी इतके हळू का बोलते की मी रात्री 12, 12:15ला एडिटिंग करत आहे. उद्या मला हा व्हिडिओ टाकायचा आहे, म्हणजे आजच तुम्ही बघत आहात. तर हा आपलं कारलं शिजवून घेतलेलं पाण्यासकट मी सगळं टाकत होते, तितक्यात मला पोळलं, वाफ पोळली म्हणून मी मग परत बंद करून टाकलं. थोडंसं पाणी आटेपर्यंत ह्याला छान असं आपण आता शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असं कारलं तयार झालं आहे. तर चला आता जेवायला ताट वाढून घेऊया. तर माझ्याकडे माझ्या सासूबाईचं एक हे पितळची ताट आहे, तर त्याच्यामध्ये मी भाकरी आणि त्याच्यावरतीच कारलंसुद्धा घेतलेलं आहे. तर याचा मी मिनी ब्लॉगसुद्धा अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की पहा. हे बघा आजचं माझं जेवण तयार आहे.
जेवण झालं, झोप झालं, आम्ही बसलोय. आम्हाला किडनॅप करून आणल्यासारखं करमतच नाही. काय करायचं हाय ना बाळा? दादू नाही तर कम्म ना. एक तर पप्पा पप्पाच्या कामावर आणि त्याच्यातून दादू पण गेलाय, हाय ना?
आई आता कुठं आहे?
आत्तूकडे गेलाय, आत्तूच्या गावला. <laughs> तू अजून छोटा आहे, तू मोठा झाला का तुला पाठवते.
आई पप्पा कुठे चाललाय?
नाही, आत्याकडे गेलाय, बाळूदाजीकडे.
हा?
बाळूदाजीकडे गेलाय. आठवणी आली दादूची? इथे माझ्या बाईला. लाडो काय पाहिजे? हा दूध देऊ? दूध सोबत खाणार आहे? मत नाहीये त्याला, कसं तर मी टाइम ढकलते लाडूगुडी लावून. तर खूप दिवस झाले केसाला मेहंदी लावली नव्हती, तर चला म्हणलं आता मेहंदी भिजवूया. तर मी मेहंदी कशी भिजवते ते दाखवते. गरम करायला ठेवले, एक चमचा जवस, चहा पावडर. तर ह्या चहा पावडरमध्ये विलायची आहे त्यामुळे थोडंसं असं दिसते. एक चमचा मेथी दाणे. तर हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. असं हे शिजवून घ्यायचं आहे. बघा कलर कसा चेंज व्हायला लागलाय. तर छान असं हे शिजलं आहे बघा कलर. जे आपण पाणी सोडल्यानंतर जे होतं ते सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलंय मी.
2 चमचे मी दही टाकत आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं आपण जे पॅराशूटचं खोबऱ्याचं तेल वापरतो केसाला लावायला, तर ते छान असं मिक्स करायचं आणि परत थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान अशी भिजवून घ्यायचे आहे. तर भिजल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि आता ह्याला 3-4 तास आपल्याला भिजायला ठेवायचं आहे.
तर छान अशी मेहंदी भिजलेली आहे. आपण आता हे केसाला लावून घेऊया. तर छान अशी मेहंदी मी लावून घेतलेली आहे. तर मी स्वतःच लावली, कशी लागले कमेंटमध्ये सांगा.
संध्याकाळच्या जेवणात मी फोडणीचा भात बनवला आहे. तर माझ्याकडे येणार आहेत पप्पा खूप लांबून प्रवास करून.
लाडू काय करते ग बाई? हां करा करा. जेवण झालंय, लगेच लिकरू माझा अभ्यासाला बसले. बस तिथे सोपावर, मी बाबाला घेऊन येते. लॉक उघडते गेटचं. जाऊ. 9:45 वाजलेत आणि पप्पा आलेत. चला मी पप्पाला घ्यायला खाली चालले, गेट उघडायचं आहे. तू इथं बस, मी बाबाला घेऊन येते.
आता वाजलेले 11:45. पप्पा झोपले, लाडूसुद्धा झोपला. तास दीड तास पप्पासोबत खूप खेळला तो. आणि चला 11:45 वाजलेत, सगळ्यांना शुभरात्री. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायचा आहे, पप्पाला जायचं सुद्धा आहे. तर बाय.